सुप्रभात मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सार्थक हा वृंदाला सांगतो की मी फक्त विचारलं आहे की असं शर्ट आहे की नाही, एवढं टोकाला जायची काही गरज नाही आहे. तर वृंदा सांगते की पण का विचारलं, कारण तुझ्या मेहुण्याला तिकडे अरेस्ट केलं आहे आणि त्याची गाडी पकडली, पण तू इथे हा फोटो दाखवून आरोप सगळा हा केदार रावांवर लावतोय तू. तर इकडे आकांक्षा वृंदाला सांगते की अगं पण तू एवढी का ओरडतीये, मीच आपल्या सार्थक दादाला सांगितलं होतं की मी सेम टू सेम असा टी शर्ट हा केदार जिजूंकडे बघितला होता म्हणून. तर वृंदा सांगते की अगं हो, पण तू खूप भोली आहे, पण सार्थक तुला पण काही कळत नाही का, ही आनंदी त्या तिच्या भावाला सोडवण्यासाठी आपल्या घराला उद्ध्वस्त करतीये. तर इकडे केदार सांगतो की मला त्याचं काही घेणं देणं नाही आहे आता, शलाका चला आपण हे घर सोडून जातोय, कारण ना ह्या घरामध्ये मला काडीची किंमत नाही देते कोणी. तर सुधा सांगते की केदारराव काय करते असं, थांबा हे सगळं. तर केदार सांगतो जर सार्थकने माझी माफी मागली ना तर मी नक्कीच या घरात थांबायला तयार आहे. तर मग सार्थक तू माफी मागणार का माझी? तर इकडे सुधा सांगते की तो माफी मागणार आहे, माग माफी तू सार्थक. आणि आई शब्दाच्या बाहेर गेला कधीपासून जायला लागला रे तू, आई सांगते ना मग माफी माग त्याची. तर इकडे सार्थक बोलतो की Kedar I am so sorry जे काही झालं त्याबद्दल. तर इकडे केदार सांगतो की तसं नाही आहे, तू जसा अंगावर येऊन धमकी दिली होती ना मग तसंच इथे यायचं आणि मग माझी माफी मागायची. तर ते ऐकून इकडे सार्थकला धक्का बसतो. केदार सांगतो की पण हात जोडून माफी मागायची आहे. तर लगेच इकडे हात जोडून सार्थक हा बोलतो की I am so sorry जे झालं त्याबद्दल आणि ह्यापुढे काही होणार नाही. तर इकडे सार्थकला खूप राग आलेला असतो. तर केदार हा आनंदात असतो. तर इकडे ते बोलून सार्थक तिथून निघून गेल्यानंतर इकडे आनंदी ही मनातल्या मनात बोलते की I am so sorry Sarthak sir तू, कारण हे तुम्हाला सगळ्या माझ्यासाठी करावं लागतंय, तुम्ही माझ्यासाठी यांची माफी मागितली. तर इकडे आनंदी ही सार्थककडे येते आणि बोलते की I am so sorry sir, कारण तुम्हाला माझ्यासोबत राहून ना खूप सोसावं लागतं. तर इकडे सार्थक सांगतो की तुम्ही का माफी मागताय, मला काही वाटत नाही त्या केदारची माफी मागू, पण माझ्या डोक्यात हे चाललंय की जे आत्ता काही झालं ना त्याच्यानंतर एवढा संशय तर पक्का ठरला आपला. तर आनंदी सांगते की म्हणजे, तर सार्थक सांगतो की म्हणजे आता बघा ना, जेव्हा ह्या दोघं शलाका आणि केदार घरात आले होते तेव्हा ते घाबरलेले होते आणि जेव्हा अक्कू बोलली की हा शर्ट मी सेम केदारकडे बघितलं तेव्हा त्या दोघांच्याही तोंडाचा रंग उडाला होता. तर आनंदी सांगते की म्हणजे तुम्हाला सर असं बोलायचं आहे की म्हणजे हे सगळं केदारने केलं आहे. ते ऐकून इकडे सार्थक सांगतो की तसं पण नाही, पण आता तुम्हाला माहिती आहे तो कसा आहे म्हणून, आणि तुम्ही पण त्याला पुराव्यासोबत माझ्या पुढे आणलं होतं, ऑफिसमध्ये पण त्यांनी खूप झोल करून ठेवलं आहे आणि तसे पण बाबाला त्याची कल्पना होतीच आधी, पण त्याच्यासाठीच तर त्यांनी हे सगळं केलं नाही का. ते ऐकून इकडे सार्थकला घाम फुटतो आणि तो बोलतो की बापरे हे सगळं खूप कठीण आहे. तर इकडे वृंदा ही शलाकाला विचारते की तुम्ही खरंच बोलताय ना? तर इकडे केदार सांगतो की म्हणजे, तर इकडे शलाका सांगते की म्हणजे तुझा पण आमच्यावर संशय आहे का, तू पण आमची आता साथ सोडली का, आणि तसं पण जर काही केलं असतं तर तुला सांगितलंच असतं ना. तर वृंदा सांगते की हो पण माझा विचारायचा हक्क आहे म्हणून विचारते आहे मी, जर याच्यात तुमचा काही हात नाही आहे ना. तर इकडे ते ऐकून इकडे शलाका आणि केदारला धक्का बसतो. जर तुम्ही काही केलं असेल ना तर लगेच सांगा, जर पुढे काही झालं ना तर हा प्रकरण खूप वाढत जाणार आहे, त्याच्यामध्ये माझ्या हातात नंतर काहीच राहणार नाही. तर शलाका सांगते अगं पण तो सांगतोय ना त्यांनी काही नाही केलं तर. तर इकडे वृंदा सांगते की अगं हो पण तू त्याच्या चेहऱ्याकडे बघ ना, सरळ भीतीच वाटते, काय हो केदारला एवढे कसले तुम्ही घाबरलाय? मला असं नक्की सतत वाटत होतं की तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय ते. तर इकडे केदार घाबरून म्हणतो की म्हणजे बघा आता असं झालं की आता सगळ्यांचे डौल लुचून झाले माझ्यावर, आता तुझी आई पण तशीच करायला लागली. तर इकडे शलाका सांगते की बास कर आई, आणि तू अशा भाषेत बोलू नाही शकणार हा त्यांच्याशी. तर ते ऐकून इकडे वृंदा सांगते की पण तू एवढी का घाबरली आता, मी तर फक्त विचारलं ना. तर इकडे शलाका सांगते की हो पण का विचारलं ते. तर इकडे लगेच ते ऐकून केदार सांगतो की बघ मी तुला आधीच बोललो होतो ना की आपण हे घर सोडून गेलेलंच बरं आहे, चला अजून काही वेळ गेली नाही, निघून जाऊ. तर इकडे केदार हा जाणार तेवढ्यात वृंदा बोलते की बसून घ्या तुम्ही, कसली नाटकं करताय, लगेच तुम्हाला कोणी फाशीवर चढायला नाही लागत. तर वृंदा सांगते मी फक्त कन्फर्म केलं की याच्यामध्ये तुमचा काही हात आहे की नाही. तर केदार ओरडत बोलतो की अहो सासूबाई सांगितलं ना एकदा नाही आहे मग कशाला आता. तर वृंदा सांगते की बरं ओके पण ओरडू नका. तर इकडे वृंदा गेल्यानंतर शलाका सांगते की केदार आपण हा तर पुरावा जाळून टाकलाय पण दुसरा कोणता पुरावा नाही आहे ना. तर केदार सांगतो की नाही नाही कोणताच पुरावा नाही आहे आणि मी गाडी चालवत होतो ना ते पण कोणाला समजणार नाही. तर शलाका सांगते की तसं नाही रे, ती आनंदी ना जाम सॉलिड डोक्याची आहे रे, तिच्या खूप डोक्यात चालत असतं. तर ते ऐकून केदार सांगतो की काय नाही करू शकत रे ते दोघंही आता. तर इकडे इन्स्पेक्टर हे आनंदी आणि सार्थकला सांगतात की आम्ही सगळे हे जे गुन्ह्यामध्ये जे मर्डरमध्ये सगळ्या थिंग्स आम्ही सेल करत असतो, तर मग ते सेल करत असताना आता कोणी परमिशन नाही देत, पण मी तुमच्यासाठी स्पेशल कोर्टकडे परमिशन घेतली आहे. तर सार्थक सांगतो की मला माहिती आहे तुम्हीसुद्धा आम्हाला खूप मोठी मदत करताय, खूप thank you त्याच्यासाठी. तर इकडे इन्स्पेक्टर सांगतात की हो पण आम्ही बघितलं ना त्याच्यामध्ये तर आम्हाला संशयासारखं काही भेटलं नाही. तर इकडे सार्थक सांगतो की हो पण तसं नाही, माझ्या मनासाठी मला हे सगळं बघायची इच्छा आहे म्हणून बघू का.
तर इकडे इन्स्पेक्टर सांगतात की तुमच्याकडे फक्त 10 मिनिट आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला काय शोधायचं आहे ना ते शोधून घ्या. तर इकडे सार्थक हा गाडी चेक करत असतो. तर इकडे सार्थकला काहीतरी भेटलेलं असतं, तर तो टॉर्च मागतो, तर इन्स्पेक्टर त्याला टॉर्च देतात. तर तो एक कागद बघून तो बोलतो की सर तुम्ही इकडे या ना लवकर, हे बघा काय आहे ते. तर इकडे लगेच इन्स्पेक्टर तिथे जातात आणि ग्लव्ज घालून तो कागद बाहेर काढतात, तर तो चेक करतात. तर तो कागद बघून इकडे इन्स्पेक्टर बोलतात की अहो तुम्हाला काही समजतं का काय, हा आता गाडी चालवत असताना ते जे शूजचे तर शेप हे पडणारच ना. तर इकडे सार्थक सांगतो की अहो हो पण तसं नाही ना, तुम्ही ते नीट बघा ना, इकडे दोन वेगळे वेगळे शूज आहे आणि त्याचे पॅटर्न पण वेगळे आहेत आणि साईज पण, म्हणजे आता सर्व्हिस केल्यानंतर ते आपल्याला दिसतात. म्हणजे मनोज दादा ती गाडी घेत असताना नंतर त्याच्यानंतर दुसरा कोणी माणूस बसला होता नक्की. तर इकडे इन्स्पेक्टर सांगतात की म्हणजे बरोबर आहे ते बोलताय तुम्ही, एकदम करेक्ट आहे. तर इकडे लगेच इन्स्पेक्टर सांगतात की आता म्हणजे जो कोणी तो माणूस असेल ना तर त्याला शोधण्याचं काम आम्ही लगेच सुरू करणार आहोत. तर लगेच ते बोलून इकडे आनंदी आणि सार्थकच्या जीवात जीव येतो. तर इकडे घराची बेल वाजते, तर केदार हा दरवाजा उघडतो, तर पोलिसांना बघून तो घाबरतो. तर पोलीस बोलतात की Kedar you are under arrest. तर ते ऐकून इकडे केदार सांगतो की पण मी काय केलं आहे. तर इकडे पोलीस सांगतात की तू काय केलं आहे, तू तुझ्या चुलत सासऱ्याचा ॲक्सिडेंट करून घेतला आहे. तर इकडे ते ऐकून केदार सांगतो की मला हा गुन्हा काय मान्य नाही आहे, काही काय बोलताय तुम्ही. तर इकडे पोलीस सांगतात की जर तू रिपीट रूममध्ये तुला नेलं आणि 4 फटके बसवलेत ना मग तू नीट होशील. तर इन्स्पेक्टर त्याला पकडतात. तर लगेच इकडे केदार हा ओरडत असतो की सोडा मला. तर इकडे स्वप्नात सगळं हे स्वप्न असतं. तर केदार बोलतो की ओरडत असतो की सोडा मला, मी काही नाही केलं. तर इकडे शलाका बोलते की अरे काय झालं आहे शुद्धी, ते एवढा का ओरडतोय तू? तर इकडे केदार हा डोळे उघडतो तर त्याला घाम आलेला असतो. शलाका सांगते की अरे आपण बेडरूममध्ये आहोत, तर काय झालं तुला? तर इकडे केदार सांगतो की मग ते पोलीस कुठे गेले? तर इकडे ते ऐकून शलाका सांगते की कोण पोलीस, अरे काय पडलं तुला? तर इकडे ते बघून केदार सांगतो की म्हणजे मला खूप वाईट स्वप्न पडलं. तर शलाका सांगते की मग हे केलं तर तू अशी स्वप्न पडणारच ना, कसलं असं काम करायचं मग. तर इकडे केदार सांगतो की तू मला पाणी दे आधी, मला नाही माहिती माझा घसा सुखा पडला आहे. तर इकडे शलाका बोलते की अरे पाणी नाही आहे, थांब मी पाणी आणते. तर शलाकाही तिथून निघून जाते. तर इकडे केदार आणि डोक्याला हात लावून बसलेला असतो. तर इकडे आनंदी आणि सार्थक हे बाहेर आणि तर आलेले असतात आणि आनंदी सांगते की म्हणजे आता हे नक्की कन्फर्म झालं की मनोज दादाच्या व्यतिरिक्तसुद्धा त्या गाडीमध्ये कोणीतरी बसलं होतं, पण हे असं कसं करू शकतं.
तर इकडे सार्थक सांगतो की हो, पण आता जे आपले कोणी ते निशाण भेटले ते सिद्ध व्हायला पाहिजे की कोणाचे निशाण होते ते फक्त. तर इकडे आनंदी सांगते की हो, पण आता जे माणूस गेला आहे त्याची कमी तरी कोण भरून काढणार ना. आता आपण तर फक्त आता एवढंच करू शकतो की त्यांच्या खुनेकराला आपण फक्त आता मार आणि त्याला आपण जेलमध्ये पाठवून त्याला शिक्षा व्हायला हवी, म्हणजे त्यांच्या आत्म्याला शांती भेटेल ना. पण एवढं नक्की माहिती की जो जो कोणी मारेकरी आहे ना तो आपल्या घरातूनच आहे. तर ती तेवढ्यात तिकडे शलाका येते आणि ती सगळं ऐकून तिच्या हातातनं तांब्या पडतो. तर लगेच ती ऐकून इकडे सार्थक हा तिच्याकडे जातो आणि बोलतो काय गं काय झालं, एवढी का घाबरली आहे? तर शलाका सांगते काय नाही, पाणी प्यायला आले होते. अरे ते काकांचं असं झाल्यापासून ते थोडंसं मला घाबरटसारखंच होतं ना, पण भेटला का कोणी ज्यांनी तो पिवळा शर्टवाला की ज्याने आपल्या बाबांचा खून केला आहे ते. तर इकडे ते ऐकून सार्थक सांगतो की अजून तरी नाही, पण त्याचे निशाण तर भेटले. तर इकडे ते ऐकून शलाकाला धक्का बसतो आणि ती बोलते की कसले निशाण? पायाचा निशाण होता. म्हणजे आता एवढं तरी कन्फर्म झालं ना की मनोज दादा व्यतिरिक्तसुद्धा त्या गाडीमध्ये ड्रायव्हिंग चालवायला दुसरा माणूस होता, म्हणजे त्याच माणसाने आपल्या बाबांचा खून केला. तर इकडे लगेच शलाकाचा हा घसा कोरडा पडलेला असतो आणि ती घाबरत असते आणि डोक्याला हात लावून असते. तर इकडे सार्थक सांगतो की आता तू पण देवाकडे हीच प्रार्थना कर की जो कोणी आता खुनेकरी आहे ना तो लवकरच्या लवकर सापडेल आणि तुला पण हेच हवं ना. तर शलाका सांगते की हो. तर सार्थक सांगतो की मग आता जा पाणी पे, थोडी जास्तच घशाला कोरड पडली आहे तुझ्या. तर इकडे शलाका सांगते की हो तुम्ही जा झोपा, मी पाणी घ्यायला चालली होते. तर इकडे तो दोघं गेल्यानंतर इकडे शलाका मनातल्या मनात बोलते की काय करून ठेवलं केदार हे, आता तू खूप फसणार यामध्ये. तर इकडे अण्णा हे रात्री सगळे झोपल्यानंतर त्यांची पिशवी भरतात आणि ते फाईल्स घेतात. तर ते जाणार तेवढ्यात मालती उठते आणि ती बोलते की कुठे चालला तुम्ही एवढ्या रात्री? तर इकडे अण्णा सांगतात की मी आता गावी जाऊन आलो आणि घर विकून येतो. तर ते ऐकून मालती सांगते की हो एवढ्या रात्री पण तुम्हाला काही बस वगैरे काही भेटणार आहे का? तर अण्णा सांगतात की मी त्याची सगळी चौकशी केली आहे, भेटेल मला नक्की. तर इकडे मालती सांगते की मला माहिती आहे की लीना ही सगळं बघू नये म्हणून तुम्ही असे रात्री चाललात ना, पण जर तिने विचारलं तर मग काय सांगू मी? तर अण्णा सांगतात की मग सांग मी सप्तशृंगीला गेलो आहे म्हणून हे सगळं नीट होण्यासाठी, कळलं तुला? तर इकडे अण्णा सांगतात की आता तू बघ किती लीना नाही बोलली ना तरी आपल्याला ते घर विकावंच लागेल, कारण त्या पैशासोबत ना आपण अशा सानूला कोणत्याही शाळेत नाही टाकू शकणार. जर ते मनोजला समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर इकडे अण्णा सांगतात की मला पूर्ण विश्वास आहे की सार्थक आणि आनंदी हे काही ना काहीतरी करणारच म्हणून, पण आता मला जाऊ देत, उशीर होतोय मला. तर इकडे मालती ही बोलते की थांबा मग तुम्हाला पाण्याची बॉटल आणि काहीतरी खायला देते. तर ती निघून गेल्यानंतर इकडे अण्णा मनातल्या मनात सांगतात की परमेश्वरा आता तूच बघून घे, जेव्हा आनंदी आणि मनोज होता तेव्हा आम्ही आईबाबांचे फळं भोगत होतो, आता आम्हाला आजी आजोबाचे सतत आम्हाला फेडावं लागतंय, पण मी जे काही करतोय ते सगळं चांगल्यासाठीच करतोय ना, म्हणून मला साथ दे देवा. तर इकडे शलाकावरती येते आणि ती बोलते की अरे समजतं केदार तुला काही त्यांना एक पुरावा सापडला, एक ठशाचे पाय सापडलेत त्यांना, आता काही करायचं? तर इकडे केदारला खूप मोठा धक्का बसतो आणि तो ओरडत बोलतो की काय? तर इकडे लगेच दुसऱ्या दिवशी ते कोर्टला जाणार. तर इकडे वृंदा सांगते की मी तुला पक्का सांगते की त्या सगळ्या नाहीच्या भावानेच केलं आहे म्हणून आज ते सिद्ध होईलच. तर लगेच इकडे सार्थक सांगतो की आज ते होईलच सिद्ध, कारण आम्हाला ना दोन पुरावे भेटलेत आणि त्यांनी हे कन्फर्म होतं की ते दोन्ही पुरावेमधून ना की मनोज दादासोबत ना अजून एक माणूस होता आणि त्यांनीच तो खून केला आहे. तर मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं आजचा भाग तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Marathi mavla चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.